तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, ब बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार? तर नक्कीच आत्ता जे पाच तारखेला मैदान होणार आहे देवाभाऊ केसरी, इथे बकासूर पळणार आहे की नाही हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि बै बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पाच तारखेला म्हणजे उद्या जे मैदान होणार आहे ते मैदान शिरस शिरसवडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे होणार आहे. तर मित्रांनो, देवाभाऊ केसरी या मैदानाचं नाव आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना याच्या नियमानुसार हे मैदान पार होणार आहे. तर मित्रांनो, याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे दीड लाख रुपये, तृतीय क्रमांक आहे एक लाख रुपये. तर नक्कीच या मैदानासाठी बकासूर येणार की नाही हे अख्ख्या महाराष्ट्राला लागलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो, नक्कीच या मैदानासाठी बकासूर पळणार आहे, कारण की एक तारखेला बकासूर पळला होता, त्यानंतर दोन सात तारखेला तो कोकणात गेला होता एका कार्यक्रमासाठी. त्यानंतर त्या दोन दिवस तो आराम करणार कर केला म्हणजे करणार होता आणि नक्कीच त्याला पाच तारखेला पळवणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला बकासूर बे बघायला भेटेल. तर बकासूर नक्की कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, नक्कीच बकासूर आणि फलटणचा सर्जा ही जोडी पुन्हा एकदा चर्चेत आहे. तर नक्कीच अजून कन्फर्म नाही आहे, पण नक्कीच ही जोडी आपल्याला बघायला, कारण ही जोडी मागच्या मैदानात हरली होती, परत कमबॅक करेल का नाही, तर नक्कीच कमबॅक करेल असं सगळ्यांना अंदाज, सगळ्यांचा अंदाज आहे. तर मित्रांनो, याचे समालोचक असणार या मैदा मैदानाचे आपले बैलगाडी क्षेत्रातले एक टॉपचं नाव म्हणून आपण म्हणू असे सुनील मोरे आणि त्यांच्या जोडीला आहेत प्रताप तात्या झांजुर्णे. तर मित्रांनो, नक्कीच आपण पण या मैदानासाठी उत्सुक आहात. तर बघूयात बकासूर कमबॅक करेल का नाही. धन्यवाद.